औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात विविध पक्षात वाकयुद्धाला सुरुवात, राजकीय वातावरण तापले, भुमरेंची पुन्हा खैरेंवर टीका. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार sandipan bhumre यांनी ADN सोबत बोलताना नेहमीप्रमाणे खैरे यांच्यावरती आरोप केले, तर महायुतीच्या प्रचारासाठी स्टार प्रचारक येणार असल्याची माहिती दिली.
लोकसभेची तयारी आमची पूर्ण झालेली आहे आणि आमचे महायुतीचे पदाधिकारी प्रत्येक घरोघर जाऊन आपल्याला धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून मतदान करावं ही विनंती करण्यासाठी घरोघर कार्यकर्ते आमचे जाऊ राहिले. आणि विशेष आपल्याला म्हणजे नरेंद्र मोदी साहेबाला तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचा हक्काचं मतदान खासदार असला पाहिजे आणि त्याच्यासाठी मला वाटतं निश्चितच या जिल्ह्याचा खासदार हा आपल्या महायुतीचा निवडून येईल. आणि विशेष म्हणजे आपण 25 वर्ष दुसऱ्याला निवडून दिलं, 5 वर्ष मला निवडून द्या, मी ह्या जिल्ह्याचा जे काही विकास करता येईल ते विकास करण्याचा मी 100% प्रयत्न करेन.
तुम्ही वारंवार आरोप केलेले आहे की खैरेंनी 20 वर्षात कोणतंही काम केलं नाही. हे मला मी चांगलं सांगू शकतो. मला कधी आमचा आमना सामना देखील असं देखील तुम्ही थेट आव्हान करताय. ती देखील म्हणताय की भुमरेंनी माझ्या गाडीत बसावं, त्यांना मी माझा विकास दाखवतो 20 वर्षाचा.
त्याचा विकास सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. खैरेंचा विकास आपल्याला 4 जूनला दिसेल. किती? 4 जूनला. कारण खैरेनं 20 वर्षात ह्या जिल्ह्यात काय काम केलं काय नाही हे सगळं मतदार सांगते, सगळे नागरिक सांगते. खैरेमुळं या जिल्ह्याची वाताहत झालेली आहे. खैरेला मी अनेक वेळा आव्हान केलं, गाडीत बसण्यापेक्षा खैरेंना जाहीर करावं की मी हे कामं केली हो. खैरेंना सांगावं की मी हे काम केलं, मी ते काम केलं. मी अनेक वेळा सांगितलं तुमच्या माध्यमातून, खैरेने जाहीर करावं मी हे कामं काय केली 20 वर्षात.
शिरसाटांनी एक व्हिडिओ खैरेंचा तो दाखवलेला आहे असं सभेमध्ये आणि त्याबद्दल ते फूक मारून सांगतात. तुम्ही व्हिडिओ कसं बघता?
मला काय म्हणायचं, हे बालिशपणा आहे त्याचा. कोणाचा? खैरेचा. खैरेला काय कळतं? खैरेनं काय सांगितलं की मुस्लिम समाजानं 5 वेळेस नमाज पडल्याच्या नंतर त्यांना नुसतं असं फू केलं. कारण खैरे काय करतो, खैरे तुम्हाला सांगतो, त्याला खैरेसुद्धा खिशात पुड्या घेऊन फिरतो. तो सुद्धा सांगतो मी पुडी दिली का एखादा आजार बरा होतो, काय त्याच्या बिमाऱ्या असत्या त्या बऱ्या होत्या. म्हणजे खैरे हा भोंदू बाबा आहे. खैरे भोंदू बाबा आहे. मी अनेक वेळा सांगितलं. आणि मला सांगायचं की या खैरेच्याकडे जास्त तुम्ही लक्ष देऊ नका. खैरे हा भोंदू बाबा आहे, याच्यापासून सावध राहिलं पाहिजे. ह्यो विकासावर बोलत नाही. मी अनेक वेळा सांगितलं की विकासावर बोला. मी 2 वर्ष पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यात मला संधी मिळाली. मी काय काम केलं काय नाही हे जनतेसमोर आहे. 4.5 वर्ष मला कॅबिनेट मंत्रीपद भेटलं, रोजगार हमी भेटलं, फलोत्पादन खातं भेटलं. त्या खात्याचं काय काम केलं ते मी सांगतो. खैरेनं काय काम केलं ते सांगा. खैरेनं तर अनेक पदं भोगले. तो ST महामंडळाचा मंत्री होता, वन खात्याचा मंत्री होता, गृहनिर्माण मंत्री होता. खैरेनं अनेक पदं भूषवलेले. खैरेनं सांगावं की मी माझ्या खात्यामार्फत हे काम जिल्ह्यासाठी केलं, एखादं बस स्टँड तरी बांधलं का, काय काम केलं त्यांना सांगावं.